Yes Bank. भारतीय बँकिंग क्षेत्रात गुरुवारी एक मोठा अपडेट आला आहे. जपानची company Sumitomo Mitsui banking corporation म्हणजेच S M B C आता Yes Bank ची सर्वात मोठी भागधारक बनली आहे. S M B सीने स्टेट बँक ऑफ इंडिया आणि इतर कर्जदारांकडून सेकंडरी मार्केटमध्ये शेअर्स खरेदी करून वीस टक्के हिस्सेदारी मिळवली आहे. S M B C ही जपानमधील अग्रगण्य बँकिंग कंपन्यांपैकी एक असून आशियासहित संपूर्ण जगभरात तिची मजबूत उपस्थिती आहे. येस बँकसाठी हा करार खूप महत्त्वाचा मानला जात आहे. यामुळे बँकेची भांडवली क्षमता म्हणजेच कॅपिटल स्ट्रेंथ वाढेल. मोठ्या गुंतवणूकदारांच्या प्रवेशामुळे बँकेचा कॅपिटल बेस आणखी मजबूत होईल. Adani Group. शुक्रवारी अदानी ग्रुपचे शेअर्स लक्षात राहणार आहेत, कारण सेबीने हिंडनबर्ग रिपोर्टशी संबंधित प्रकरणावर आपला आदेश जारी केला आहे. तपासात असे आढळले की ग्रुपवर लावण्यात आलेले गंभीर आरोप सिद्ध झालेले नाहीत. सेबीच्या तपासानुसार अदानी पोर्ट्स, अदानी पॉवर आणि अदानी कॉर्पोरेशन एंटरप्राइजेस विरुद्धचे आरोप पुष्टी झाले नाहीत. गौतम अदानी आणि राजेश अदानी यांच्याविरुद्ध चौकशी पूर्ण झाली आहे. सेबी नियम व अनफेअर ट्रेड प्रॅक्टिसचे उल्लंघन झाल्याचा कोणताही पुरावा सापडला नाही. तसेच मार्केट मॅनिप्युलेशन आणि इनसायडर ट्रेडिंगशी संबंधित आरोपही निराधार ठरले आहेत. Oil India Limited. Oil India लिमिटेडने गुरुवार अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी माहिती दिली की कंपनी आसाममधील आपल्या नुमालीगड रिफायनरीची क्षमता विद्यमान साठ हजार बॅरल प्रतिदिन वरून वाढवून एक लाख ऐंशी हजार बॅरल प्रतिदिन करण्याची योजना आखत आहे. हा विस्तार डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. गुरुवारी कंपनीचा शेअर एक पॉईंट तेरा टक्क्यांच्या घसरणीसह तीनशे नव्याण्णव रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. Allied Blenders. कंपनीने सांगितले की कंपनीचा फायनान्शियल इयर दोन हजार एकवीस दोन हजार चोवीस या कालावधीतील चौदा पॉईंट अठ्ठ्याण्णव कोटी सेंट्रल सेल्स टॅक्स करावरील वाद अलीकडेच संपुष्टात आला आहे. कंपनीने माहिती दिली की फायनान्शियल इयर दोन हजार एकवीस दोन हजार चोवीस या कालावधीसाठी Central Sales Tax Act nineteen fifty six अंतर्गत त्यांना ठाणे रुरल डिव्हिजन, भाईंदर, महाराष्ट्र येथील सहाय्यक आयुक्त राज्य कर कार्यालयाकडून कर आणि संबंधित व्याजासह चौदा पॉईंट अठ्ठ्याण्णव कोटींचे नोटीस दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्राप्त झाले होते. हा वाद आता अलीकडे संपुष्टात आला आहे. गुरुवारी कंपनीचा शेअर एक पॉईंट चोवीस टक्क्यांच्या वाढीसह पाचशे एक्कावन्न रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे.
Sai Life Sciences. Sai Life Sciences लिमिटेडने बिदर, कर्नाटक येथील आपल्या प्रमुख A P I manufacturing युनिटमध्ये पशु चिकित्सा म्हणजेच व्हॅटरनरी ॲक्टिव्ह फार्मास्युटिकल इन्ग्रेडियंटसाठी एक स्वतंत्र मॅन्युफॅक्चरिंग सुविधा सुरू केली आहे. गुरुवारी कंपनीचा शेअर शून्य पॉईंट एक्केचाळीस टक्क्यांच्या घसरणीसह आठशे चौऱ्याण्णव पॉईंट पंधरा रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. Sheela Foam Limited. Sheela Foam लिमिटेडला नॅशनल कंपनी लॉ ट्रिब्युनल म्हणजेच N C L T Mumbai बेंचकडून एक महत्त्वपूर्ण मंजुरी मिळाली आहे. या मंजुरीनुसार कंपनीला कंपोजिट स्कीम ऑफ अरेंजमेंट लागू करण्याची परवानगी मिळाली आहे, ज्यामध्ये अनेक कंपन्या सहभागी आहेत. ही स्कीम तेव्हाच प्रभावी होईल जेव्हा ती रजिस्ट्रार ऑफ कंपनीजकडे दाखल केली जाईल. गुरुवारी शीला फोम लिमिटेड कंपनीचा शेअर शून्य पॉईंट चोपन्न टक्क्यांच्या घसरणीसह शून्य पॉईंट चोपन्न रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. Unichem Laboratories. Unichem Laboratories लिमिटेडने गुरुवारी माहिती दिली की कंपनीला युरोपियन कमिशनकडून पेरिंडोप्रिल ड्रग केसमध्ये एकोणीस पॉईंट एकोणपन्नास मिलियन युरो म्हणजे सुमारे एकशे पंच्याहत्तर कोटी इतके पेमेंट करण्याबाबत डिमांड नोटीस मिळाली आहे. कंपनीने सांगितले की ही नोटीस सतरा सप्टेंबरला मिळाली असून ह्यात मुख्य दंड तेरा पॉईंट सत्त्याण्णव मिलियन युरो आणि व्याज म्हणून पाच पॉईंट बावन्न मिलियन युरो ह्यांचा समावेश आहे. गुरुवारी कंपनीचा शेअर शून्य पॉईंट तीस टक्क्यांच्या वाढीसह पाचशे आठ रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. Texmaco Rail. रेल्वे इंजिनिअरिंग आणि वॅगन उत्पादन क्षेत्रातील अग्रगण्य कंपनी टेक्समॅको रेलला अल्ट्राटेक सिमेंटकडून मोठी ऑर्डर मिळाली आहे. कंपनीला मिळालेल्या ह्या ऑर्डरची किंमत सुमारे सत्याऐंशी कोटी इतकी आहे. ही order B C F C wagon आणि ब्रेक व्हॅनच्या पुरवठ्यासाठी दिली गेली आहे. या ऑर्डरमुळे टेक्समॅको रेलची ऑर्डर बुक अधिक मजबूत होईल. गुरुवारी टेक्समॅको रेलचा शेअर एक पॉईंट अकरा टक्क्यांच्या घसरणीसह एकशे सत्तेचाळीस पॉईंट सत्तर रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे.